ठाण्यातील रामनगर प्रभागात असणाऱ्या साधना ज्युनियर कॉलेजमधील महिला शिक्षकांना याच कॉलेजमधील प्राध्यापक व इतर शिक शिक्षकांनी छेडछाड केल्याप्रकरणी मनसे शहर अध्यक्ष रोशन पाटील, प्रसाद होडे, महाराष्ट्र सैनिकांनी दिला मनसे चोप. ठाण्यातील एका शाळेत चार महिला शिक्षकांचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला असून मनसे कार्यकर्त्यांनी नराधमांना चांगलाच चोप दिला आहे. श्रीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा प्रकार झाला असून चोप दिल्यानंतर मनसैनिकांनी त्या नराधमांना पोलिसांच्या हवाली केलं आहे. नेमके हे सर्व प्रकरण काय आहे ते पाहूया.
ते आम्हाला सतत त्रास देत असतात. अं, ठीक आहे, काम जर काही होत नसेल तर अं, त्यांनी बोललं तर ते बरोबर आहे, पण काम करत असतानाही ते आमच्यासोबत गैरव्यवहार करतात, गैरव्यवहार करतात, चुकीचं बोलतात सर ते आम्हाला. आमच्या माझ्या ज्या सहकर्मी आहेत, माझ्यासोबत ज्या काम करतात, त्यांना स्टाफ रूममध्ये येऊन ते बोलतात की अं, तुला मी नंगी करेल आणि पायातनं चप्पल काढून तिला दाखवतात. तर मी त्यांना सिनियर या नात्याने सांगते, सर असं बोलू नका, आपण शिक्षण शिक्षक आहोत. तर ते मला, त्यांचा मुलगा त्यांच्या मागे सपोर्ट करत असतो, ज्याचं नाव आशुतोष मिश्रा आहे. तो म्हणतो, आपको बोला जा रहा है क्या? त्यांच्या बाजूला त्याची मिसेस प्रिया मिश्रा उभी असते, ती बोलते सर की अं, मी म्हटलं मॅ- तुम्हाला जर असं बोललं तर ती म्हणते तमीज तमीज. म्हटलं तुमची असं नाही ना सर, त्या पण एक स्त्री आहेत.
लिमिट में रहो.
तर त्यावेळेस ते आम्हाला खूप घाणेरड्या प्रकारच्या शिव्या देऊन त्या ठिकाणून गप चप बोलतात. आमचे मोबाईल मागतात, आमचे मोबाईल चेकिंग करतात. आम्हाला म्हणतात की आपको एरिया में, त्यांची भाषा सर, गंधवा देंगे, चढवा देंगे, काय बोलतात युपी हा
यूपी यूपी वाले लैंग्वेज मध्ये तुम लोगों को गनवा दूंगा और
यूपी वाले मुंह दिखाने लायक नहीं रहोगे कहीं,
जी मला समजत नाही सर.
ये एरिया में मुंह दिखाने तुम लोग
हा
ला, लायक नहीं छोड़ोगे.
लायक नहीं रहोगे, यहाँ से नंगा करके तुम लोगों को भेजा जाएगा.
भेजेंगे आएगा.
ऐसे असे शब्द, चप्पल दाखवली जाते, तुम लोग पिटे जाओगे, मुंह दिखाने लायक नहीं रहोगे, अशी शिवीगाळ आम्हाला त्या संस्थेचे संस्थापक श्री रमेशचंद्र शोभनाथ मिश्रा करतात. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा त्यांना प्रोटेक्ट करतो, आशुतोष मिश्रा. त्यांची सून प्रिया आशुतोष मिश्रा ती त्यांना,
प्रिया मिश्रा,
प्रिन्सिपल
हा प्रिन्सिपल सत्येंद्र मिश्रा.
प्रिंसिपल सत्येंद्र मिश्रा.
ते तर सर ह्या मॅडमांवर अक्षरशः हात.
हं, काल
तुम्ही पोलीस स्टेशनला आलेला आहे, पोलिसांनी तक्रार काय केली?
हो सर, पोलीस आम्ही आलोय, आम्हाला दोन ते तीन तास होण्यात आले, पण अजूनही आमची तक्रार काही पूर्णपणे झाली नाहीये.
अभी हमारा तकरार नहीं.
आम्हाला फक्त सांगितलं जाते काय झालं. आम्ही सांगतो सर आमच्यासोबत एवढं झालं, फिरवलं जातंय आम्हाला, अजूनपर्यंत आमच्यासोबत काही आम्हाला झालं नाहीये.
आमच्यावर कॉलेजमध्ये, महाविद्यालयाच्या परिसरामध्ये दबाव टाकला जातो.
हा, खूप दबाव, आम्हाला हकलून देतात सर.
हा
बोलते तेरा बाप का तेरे बाप का कॉलेज आहे
हमारा वीडियो तेरे बाप का कॉलेज है क्या?
अशा किती शिक्षक आहेत त्यांच्यासोबत हा सर्व?
असं आहे सर भरपूर. पण ज्या सॅलरीमुळे घाबरून काही बोलत नाहीये, कारण हा सर आमची सॅलरी थांबवली जाते.
भरपूर आहे.
आम्ही विचारलं सर सॅलरी का म्हणून थांबवतायत, त्याचं आम्हाला काही बोला ना सर, तर ते सांगतात म्हणजे नाही बोलत, आम्ही काही बोलू शकत नाही, कारण सॅलरीचं सगळं त्यांच्या हातात आहे ना सर.
हाँ
किती झालं तो प्रश्न झाला.
हाँ, सैलरी,
आम्ही कधी सुट आणि जे काही टीचर आहे जे कधीही येत नाही कॉलेजला, कधीही शिकवत नाही सर, ते पूर्ण सॅलरी उचलतायत आरामात,
उनकी सैलरी बराबर पूर्ण और बराबर टाइम टू टाइम सैलरी
ज्युनियर कॉलेजचं काम आम्ही चौघी जणी, फक्त चौघी जणी,
पूर्ण चार सर. आमचे आमच्या विद्यार्थ्यांचे जे डॉक्युमेंट आहे, जे ऑफिसमध्ये होते, ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे ऍडमिशन घेतलेलं त्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट आम्ही व्यवस्थितरित्या कपाटीत ठेवलेले होते. ते डॉक्युमेंट इथून ते घेऊन त्यांनी कुठं रात्री लंपास केले.
रात्रीच्या अंधारात काय मिळाला
किधर लेके गए पता नहीं.
हा ह्या
पाहिजे सर?
आम्हाला न्याय पाहिजे.
मी मी आणि माझी सहकारी मी आणि माझी सहकारी जर समोरचा माणूस व्हिडिओ काढतोय आणि जर आम्ही आमच्या स्वसंरक्षणासाठी व्हिडिओ काढले तर त्याच्यात गैर काय?
वो सर ऑफिस में बुला रहे हैं और हमारा वीडियो निकालते हैं कि डॉक्यूमेंट्स आप लोगों ने रखा है, आप लोग
आमच्या हातातून मोबाईल घेताना अंगावर असा हात लावला जातो. काय
पॅरेंट्स म्हणतात ऍडमिशन तुमच्याकडे घेतले, डॉक्युमेंट द्या. आता देणार कुठून सर डॉक्युमेंट?
डॉक्यूमेंट आप दो, हम कहाँ से देंगे?
मुलं म्हणतात त्यांच्या
और ते तो बोलते कि वीडियो रिकॉर्ड करके क्या होगा, हाथ मारे और हाथ हमको यहाँ पे आके लगा सर.
विनयभंगाचा प्रकार.
वो खुद की सब खुद के सेफ्टी के लिए वीडियो रिकॉर्ड कर रहे हैं, लेकिन हम नहीं यूज कर सकते सर. हम भी कर सकते हैं, हम भी अपनी सेफ्टी के लिए वीडियो रिकॉर्ड कर सकते हैं.
अभी क्या मांग रहे हैं कि किस तरीके से पुलिस ने गुन्हा दाखल करना चाहिए?
हम हम यहाँ पे गुना दाखिल करने के लिए हमको दो तीन घंटे हो गए सर, लेकिन अभी तक हमारा हमारा कंप्लेन कंप्लीट नहीं हुआ अभी तक, अभी तक नहीं हुआ, अभी तक भी चल ही रहा है वो.
आम्हाला काही त्याच्यामध्ये वाटत नाहीये, कारण
विद्यार्थिनींना गेटाच्या बाहेर ठेवलं जातं, लॉक केलं जातं गेट. उद्याला विद्यार्थिनी जर कॉलेजच्या प्रिमायसेसच्या बाहेर राहिल्या तर त्यांना काय झालं तर संस्था जबाबदार आहे का?
दो
ओरल
मुख्याध्यापक जबाबदार आहे का? त्याला घेणार का विद्यार्थिनीची जबाबदारी? जर विद्यार्थिनी सपोज एखाद्या विद्यार्थिनीला सात पंधराचं कॉलेज आहे, थोडा दोन पाच मिनिटं उशीर झाला तर आपली जबाबदारी आहे ना तिला आतमध्ये घ्यायचं.
बच्चों को कुछ हो गया तो
पालक विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या जबाबदारीवर पाठवतात की नाही महाविद्यालयामध्ये? हा,
आजपासून सर बारावी बोर्डाच्या एक्झाम चालू झालेल्या आहे. बोर्डाच्या एक्झाम चालू असताना प्रिया मिश्रा, आशुतोष मिश्रा वर्गामध्ये येऊन मुलांना खूप त्रास दिला. मुलांना त्या ठिकाणाहून घेऊन तिकडच्या शाळेमध्ये घेऊन गेले. त्यांना सांगतात की आमच्या हातामध्ये सगळे मार्क्स आहेत, ह्या कोणी नाहीये, त्यांच्याकडे बघायचं नाही. आम्हाला ओरलचे पेपर सुद्धा दिले जात नाही. आम्ही विषय टीचर आहोत तरी आम्हाला खूप प्रकारे त्रास दिला जातोय सर. आम्ही बारा तेरा वर्षापासून त्या शाळेत काम करतोय आणि सहन करत आलो आणि आता सहन करण्याची क्षमता संपली. नोकरी गेली तरी चालेल सर, पण आता सहन नाही होणार सर.
नाही होणार आहे सहन आता नाही होगा.
हो.
आमच्या जीवाला त्या महाविद्यालयामध्ये धोका आहे बस. हा, अजिबात सेफ नाहीये तिथे आम्ही.
सेफ नहीं है सर वहाँ पे, हम सेफ नहीं है, हम सेफ नहीं है सर वहाँ पे.
होय, की आम्हाला ज्यावेळेला कळलं, आमच्या शाखाध्यक्षांनी आम्हाला फोन केला. आमचे शाखाध्यक्ष, तिन्ही शाखाध्यक्ष आमचे होते, त्यांना ज्यावेळेला शाखेत ह्या आमच्या शिक्षिका गेल्या आणि त्यांनी ऑफिसमध्ये येऊन ही तक्रार केली की आमच्या बाबतीत असं असं झालं आहे, त्वरित आमची पोरं गेली आणि जो संबंधित जो कोण शिक्षक आहे त्याला मनसे स्टाईल उत्तर दिलेलं आहे. पुढच्या पुढे तो विचार करेल का कुठलं काम करताना. आणि चांगला मा-, माझ्या माहितीप्रमाणे मी जे बघितलं आता त्याच्याकडे तर चांगला चोप दिला आहे. आमच्याकडे आलेली तक्रार आम्ही त्याचा दखल घेतो आणि आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे.
तुम्ही आता पोलीस ठाण्यात आलेले आहेत. शिक्षकांचं असं म्हणणं आहे की पोलीस देखील तक्रार अ, दाखल करण्यास विलंब लावतात.
नाही, मी आता पोलिसांजवळ बोललो असं काही नाही आहे. पोलीस आता तिथे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करतायत, कारण त्यांच्याकडे तक्रार आली, त्यांनी सगळं त्यांना आता हा जो प्रकार झाला हा बाहेर त्यांना बाहेरून कळलेला आहे. त्याच्यानंतर ते पोलिसांचं काम हे पूर्ण ऐकून घेत आहेत. पण असं कुठे पोलिसांचं, आता मी पण त्यांच्याजवळ बोललो, बोलले आमचा कोण नातेवाईक नाही आहे की आम्ही त्यांना सपोर्ट करणार नाही. इथे आलेल्या माणसाची आम्ही तक्रार घेतो आणि पोलीस पोलिसांचं काम करतात. त्यांना आता सगळ्या ज्या आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना तिथे त्यांनी बसवलं आहे, त्यांच्याकडून सगळं ऐकून घेतात आणि ते त्वरित त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहेत.